आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या एकत्र आहेत एकत्र राहण्यासाठी पण एक, एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतने दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये एकत्र एकत्र आहेत एकत्र राहण्यासाठी मला कल्पना आहे आज मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत कोण लिंब कापतंय कोण टाचण्या मारतंय कोण गावी जाऊन अंगारे धुपारे करत असेल रेडे कापत असतील त्या सगळ्यांना सांगतो या सगळ्या भोंदूपणाविरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्यासोबत उभे ठाकलेलो आहोत